<laughs> छोना नाचे तू माझ्या. त्या दिवशी का बरं नडला बा? त्या दिवशी का बरं रडली? मी तुला डुडू पाहिजेत होते ना. दूध पाजता पाजता आमची चिनू अचानक तिच्या डोळ्यात पाणी आलं. म्हणजे आता ती आमच्याजवळ चौदा महिने झाले तशी आहे आमच्याजवळ. पण त्या दिवशी अचानक तिला दूध पाजत होते मी, तर तिच्या डोळ्यातून पाणी आलं अचानक. म्हटलं हिच्या डोळ्यात इतक्या दिवसानंतर डोळ्यात पाणी आलं आणि खूप वाईट वाटलं मला की बा अचानक असं तिच्या डोळ्यात कसं काय पाणी आलं माझ्या वासराच्या. म्हणजे नेमकं माझ्या वासराला काय वाटलं? का वाटलं तुला? माझ्या सोनाला का वाटलं? का बरं रडलं तू? माझं वासरू का बरं रडलं? हं सांग ना मग मला सांगायची नाही? मग मला सांगायची नाही तुला? सांग का बरं रडलं? माझं वासरू मला सोडून लांब गेलं होतं, पण देवाची कृपा वापस आलं है ना? वापस आलं ना, देवाची कृपा झाली ना आपल्या दोघांवर. हं देवाचे आशीर्वाद आहे ना. <laughs> माझे वासरू माझ्याजवळ आलं. तुला बी करमत नव्हतं ना, माझ्या वासराला बी करमत नव्हतं, मला बी करमत नव्हतं. आणि आल्यानंतर मी तिला दूध पाजलं, दूध पाजलं तर तिच्या डोळ्यातून पाणी आलं. म्हणजे इतके डोळे भरून आले तिचे, डायरेक्ट मला तिच्या डोळ्यात असं बाहेर पाणी येताना दिसलं, पाणी येताना दिसलं. आणि माझंच मला इतकं वाईट वाटलं की इतक्या दिवसातून आमच्या चिनूच्या डोळ्यातून कधीच पाणी नाही आलं. आता तिला चौदा महिने झाले तसं आम्ही तिला सांभाळतोय, पण कधी तिचं डोळ्यात पाणी आलं नाही. आणि त्या दिवशी अचानक डोळ्यात पाणी आलं, मला खूप वाईट वाटलं की माझ्या चिनूच्या डोळ्यात पाणी आलं. का बरं आलं होतं? का बरं डोळ्यात पाणी आलं होतं? मम्मापासून लांब गेला होता म्हणून. वापस आला, आनंद झाला, मम्मा जवळ आला. चार पाच दिवस अवकाळ झाल्या माझ्या चिनूच्या, अवकाळ झाल्या. कोणी डुडून पाजलं म्हणजे सोन्याला असे घेऊन है ना, असे जवळ घेऊन मम्माने नाड केले तुझे है ना, मग तुला छान छान वाटलं मम्माने नाड केले तर, म्हणून डोले भरून आले तुझे, म्हणून डोले भरून आले. हं आनंद झाला तुला, आनंद झाला मम्माजवळ येऊन, माझ्या वासराला आनंद झाला है ना, माझ्या सोन्याला आनंद झाला मम्माजवळ येऊन. नाही तर चार पाच दिवस किती अवकाळ होते गं माझ्या सोन्याच्या, थंडी वाऱ्याच्या है ना. आमची चिनू आमच्याजवळून लांब गेली होती तर वापस आले. तर मी तो एक ब्लॉग मोठा बनवणारच आहे. तर आमच्या चिनूसोबत काय काय झालं ते पण सांगणार आहे है ना. तर बाय है ना, बाय का त्यांना <laughs> बाय करना बाबा.